मित्रांनो, म्हासुरणे मैदानात चरेगावकरांचा स्वामी मित्रांनो येणार आहे आणि चरेगावकरांचा जो स्वामी आहे तो सोन्या पन्नास पन्नास केसरीचा अ, प्रथम क्रमांकाचा मानकरी होता आणि त्याच्या जोडीला पळालेला होता आदत किंग निशान. तर ही जोडी मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी आणि निशान ही जोडी आज म्हासुर्णेच्या पण मैदानात मित्रांनो पळणार आहे आणि जबरदस्त असं स्पीड आपल्याला आज चरेगावकरांचा स्वामी आणि निशानचं पाहायला मित्रा मिळणार आहे. मित्रांनो, या जोडीला सगळ्यांचा आवडता किंग असा bakasur पण या मैदानात येणार आहे आणि bakasurचा पायरा आहे तो मित्रांनो सर्जा. सर्जा म्हणून एक अ, आदत वासरू त्याच्याबरोबर आहे. आणि या जोडीला मित्रांनो ह्या मैदानावर अजून एक धमाकेदार अशी एंट्री होणार आहे, घरनिकीचा राजा. मित्रांनो, घरनिकीचा राजा पण ह्या मैदानात मित्रांनो येणार आहे. तसंच ranjetsirnimbalkar यांचा आदत किंग असा साई पण मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. मित्रांनो मित्रांनो सगळ्यांचा आवडता नवम हिंद केसरी bakasur. bakasurच्या नावाची जी चिठ्ठी आहे ती गट क्रमांक अकरामध्ये नवव्या तासावरती झालेली आहे आणि त्याच अकरा नंबरच्या गटामध्ये अ, स्वर्गीय ranjetsirnimbalkar अ, यांच्या नावाचे अंकुरन रणजित निंबाळकर म्हणून जी नावाची चिठ्ठी ती आठ नंबर तासावरती मित्रांनो आलेली आहे. या जोडीला जे bakasurची गाडी आत्ता जे चालवतात त्यांचं नाव म्हणजेच की आपले बबलू चाचा. तर बबलू चाचांच्या नावाची एक जी चिठ्ठी आहे ती गट क्रमांक नऊमध्ये आलेली आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की bakasur हा नेमक्या कुठल्या गटामध्ये पळतोय, गट क्रमांक नऊमध्ये पळतोय का गट क्रमांक अकरामध्ये पळतोय. मित्रांनो, धन्यवाद.